नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही, प्रसंगी राज्याची तिजोरी रिकामी करू, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. वाळू तस्करी आणि अत्यावश्यक वस्तूंचा काळाबाजार करणाऱ्यांवरती एमपीडीए अंतर्गत कारवाईसाठी राज्य सरकार वटहुकूम जारी करणार. बदलत्या काळानुसार संरक्षण व्यवस्थेपुढची आव्हानं अधिक खडतर आणि गुंतागुंतीची, मनोहर पर्रीकर. पेट्रोल डिझेल पाठोपाठ विनाअनुदानित गॅस सिलेंडर आणि विमान इंधनाच्या दरातही कपात. जागतिक बाजारातली मंदी आणि विकास दरातल्या घसरणीमुळे मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक सुमारे सहाशे अंकांनी घसरला. आणि कोलंबो क्रिकेट कसोटीत भारताचा श्रीलंकेविरुद्ध शानदार विजय, बावीस वर्षांनी मालिका जिंकली. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही, प्रसंगी राज्याची तिजोरीही रिकामी करू असं आश्वासन देऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज आपल्या तीन दिवसीय दुष्काळग्रस्त मराठवाडा दौऱ्यादरम्यान लातूर इथं शेतकऱ्यांना आश्वस्त केलं. चारा छावण्यांमध्ये कोणतेही घोटाळे होऊ नयेत यासाठी सरकार दक्षता घेत आहे. ज्या जिल्ह्यामध्ये चारा उपलब्ध होणार नाही त्या जिल्ह्याला शेजारच्या जिल्ह्यातून चारा आणण्याचे आदेश प्रशासनाला दिले आहेत असंही त्यांनी सांगितलं. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं असल्याचं फडणवीस म्हणाले. पिण्याच्या पाण्यासाठी आजच शहाऐंशी कोटी रुपये उपलब्ध करून दिले आहेत. गरज पडल्यास रेल्वेनं सुद्धा पाणी आणण्याचं नियोजन करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. शेतमजुरांना गावातच काम उपलब्ध करून देण्यात यावं यासाठी नरेगा रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून शेततळी आणि विहिरी निर्माण करण्याची कामं सुरू केली जातील असंही ते म्हणाले. लातूर जिल्ह्यातल्या दुष्काळग्रस्त गावांना भेट देऊन मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांशी खुला संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. जलसंधारण मंत्री पंकजा मुंडे आणि पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकर हेही यावेळी उपस्थित होते. वाळू तस्कर आणि अत्यावश्यक वस्तूंचा काळाबाजार करणाऱ्यांवरती एमपीडीए अर्थात विघातक कारवाई प्रतिबंधक कायद्याअंतर्गत कारवाई करण्यासाठी वटहुकूम जारी करायला आज राज्य मंत्रिमंडळानं मान्यता दिली. झोपडपट्टी गुंड, हातभट्टीवाले, औषधीद्रव्य विषयक गुन्हेगार यासारख्या धोकादायक व्यक्ती, दृकश्राव्य कलाकृतींचं विनापरवाना प्रदर्शन करणाऱ्या व्यक्तींच्या विघातक कृत्यालाही यामुळे आळा बसू शकेल. बाराव्या पंचवार्षिक योजनेमधून अर्थसहाय्य करण्यासाठी राज्यातल्या दोन मागासवर्गीय सहकारी सूतगिरण्यांची निवड करायचा निर्णयही आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. यात जालना जिल्ह्यातल्या श्रीमंतराव मगरे मागासवर्गीय सहकारी सूतगिरणी आणि बीड जिल्ह्यातल्या लोकनेते गोपीनाथ मुंडे मागासवर्गीय सहकारी सूतगिरणीचा समावेश आहे.
बदलत्या काळानुसार देशाच्या सुरक्षा व्यवस्थेपुढची आव्हानंही अधिक खडतर आणि गुंतागुंतीची झाली आहेत. म्हणूनच संरक्षण दलानं अधिकच दक्ष राहणं आता आवश्यक झालं असल्याचं मत संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी व्यक्त केलंय. एकोणीसशे पासष्टच्या भारत पाक युद्धाला पन्नास वर्ष पूर्ण झाल्याच्या पार्श्वभूमीवरती आज नवी दिल्लीत आयोजित करण्यात आलेल्या तिन्ही सेना दलांच्या संयुक्त चर्चासत्रात ते बोलत होते. सध्याच्या तरुणांना आपल्या जवानांनी गाजवलेल्या शौर्याच्या गाथा ज्ञात व्हाव्यात याकरता पाठ्यपुस्तकांमधून तशा धड्यांचा समावेश असणं अत्यंत आवश्यक आहे असं ते म्हणाले. जम्मू काश्मीरमध्ये अशांतता माजवण्यासाठी पाकिस्तान रोज नवनवीन क्लुप्त्या लढवत असून हिंसाचाराची व्याप्तीही सतत वाढत असल्याचा इशारा लष्कर प्रमुख दलबीर सिंग सुहाग यांनी यावेळी दिला. या चर्चासत्रात लष्कर प्रमुखांनीही आपली मतं मांडली. युद्धविराम कराराचं पाकिस्तानकडून सातत्यानं होणारं उल्लंघन हे अतिशय घातक असून लष्कराला फार मोठ्या जबाबदारीनं सावधान राहावं लागेल असं ते म्हणाले. यावर्षी चीनकडून घुसखोरी होण्याच्या दीडशे घटना घडल्या असून जवळपास शंभर वेळा दोन्ही देशांचं सैन्य समोरासमोर आल्याचं या अधिकाऱ्यानं सांगितलं. प्रत्यक्ष नियंत्रण रेषेची व्याख्या पूर्णपणे स्पष्ट नसल्यानं अशा तऱ्हेची घुसखोरी होते असंही ते म्हणाले. पेट्रोल आणि डिझेलच्या दर कपाती पाठोपाठ तेल कंपन्यांनी विमान इंधन आणि स्वयंपाकाच्या विना अनुदानित गॅस सिलेंडरच्या दरातही कपात केली आहे. विमान इंधनाच्या दरामध्ये प्रति किलोलीटर पाच हजार चारशे एकोणसत्तर रुपये बारा पैशांची कपात झाल्यानं हे दर आता चाळीस हजार नऊशे अडतीस रुपये चोवीस पैसे प्रति किलोलीटर एवढे झाले आहेत. स्वयंपाकाच्या विना अनुदानित गॅस सिलेंडरच्या दरामध्ये पंचवीस रुपये पन्नास पैशांची कपात करण्यात आली आहे. केंद्र सरकारच्या कामगार आणि शेतीविषयक धोरणांचा निषेध करण्यासाठी डाव्या विचारसरणीच्या पक्षांनी उद्या देशव्यापी संप पुकारलाय. कामगार संघटनांनी उद्याच्या संपाबाबत पुनर्विचार करावा असं आवाहन केंद्रीय श्रम आणि कामगार राज्यमंत्री बंडारू दत्तात्रय यांनी केलं आहे. या संपाला भारिप बहुजन महासंघासह महाराष्ट्रातल्या लोकशाही आघाडीतल्या काही पक्षांनी तसंच राष्ट्रवादी काँग्रेसनंही पाठिंबा दर्शवलाय. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघानंही या संपाला पाठिंबा दर्शवलाय. सर्व राजपत्रित अधिकाऱ्यांनी उद्या काळ्या फिती लावून काम करावं असं आवाहन राजपत्रित अधिकारी महासंघानं केलं आहे. बँक कर्मचाऱ्यांच्या चौदा संघटनांमधले तेरा लाख बँक कर्मचारी आणि अधिकारी या संपामध्ये सहभागी होणार असल्याची माहिती राज्य बँक कर्मचारी महासंघाचे अध्यक्ष विश्वास उडगी यांनी दिली आहे. कॅस्ट्राईप महासंघाचे पाच लाख कर्मचारी या संपामध्ये सहभागी होणार नाहीत अशी माहिती कॅस्ट्राईप कर्मचारी महासंघाचे अध्यक्ष कृष्णा इंगळे यांनी एका पत्रकाद्वारे दिली आहे. उद्या होणाऱ्या या संपाच्या मागण्यांमध्ये मागासवर्गीयांसाठीची एकही मागणी नसल्यानं हा निर्णय घेतल्याचं इंगळे यांनी कळवलं आहे.
केंद्र आणि राज्य सरकारच्या धोरणांविरोधात काँग्रेसच्या राज्यव्यापी पर्दाफाश आंदोलनाचा भाग म्हणून औरंगाबाद इथं आज विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं. मराठवाडा दुष्काळग्रस्त भाग म्हणून जाहीर करावा, जनावरांसाठी चारा छावण्या सुरू कराव्यात, विद्यार्थ्यांची फी माफ करावी या मागण्या यावेळी आंदोलकांनी केल्या. शहरातल्या गांधी भवन ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत कार्यकर्त्यांनी मोर्चा काढला. काँग्रेसचे माजी मंत्री अब्दुल सत्तार, माजी आमदार कल्याण काळे या आंदोलनात सहभागी झाले होते. दहीहंडीचा उत्सव यावर्षी साजरा न करण्याचा निर्णय घेतला असल्याची घोषणा राष्ट्रवादी काँग्रेसचे मुंबई अध्यक्ष सचिन अहिर यांनी आज केली. मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. दहीहंडीला राज्य शासनानं दिलेला साहसी खेळाचा दर्जा आणि यासंदर्भात उच्च न्यायालयाचा निर्णय तसंच सर्वोच्च न्यायालयानं दिलेली स्थगिती या सर्वांमध्ये विसंगती असल्याचं सांगत सरकारचा निषेध म्हणून हा निर्णय घेतला असल्याचं अहिर यावेळी म्हणाले. वादग्रस्त आध्यात्मिक गुरु राधेमा यांची सीबीआय चौकशी करा अशी मागणी रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांनी केली आहे. मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. येत्या चार सप्टेंबरला बोरिवली पोलीस स्थानकासमोर राधेमाच्या विरोधात तीव्र आंदोलन केलं जाईल अशी माहिती त्यांनी दिली. यावेळी अभिनेत्री डॉली बिंद्रा आणि रौनक अगरवाल उपस्थित होते. डॉली बिंद्रा यांनी राधेमाच्या विरुद्ध तक्रार दाखल केली आहे. राधेमाच्या समर्थकांकडून तक्रारदार आणि साक्षीदारांना त्रास दिला जातोय असं बिंद्रा यांनी यावेळी सांगितलं. उबेर आणि ओला यासारख्या खासगी टॅक्सी सेवेविरोधात स्वाभिमान संघटनेचे सदस्य असलेल्या टॅक्सी चालकांनी आज संप पुकारला होता. उबेर आणि ओला या खासगी टॅक्सी सेवा पुरवणाऱ्यांनी आपल्या भाडेदरामध्ये कपात केल्याच्या विरोधात हा संप आहे. स्वाभिमान संघटनेच्या या संपाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या टॅक्सी संघटनेनंही पाठिंबा दर्शवला होता. या संपामुळे आज सकाळच्या काळामध्ये फार कमी टॅक्सीज रस्त्यावर धावत होत्या. मात्र बेस्टच्या बसेसमुळे प्रवाशांना या संपाचा मोठा फटका बसला नाही. सरकारी नोकऱ्यांमध्ये अपंगांसाठी असलेल्या तीन टक्के आरक्षणाची अंमलबजावणी करत या रिक्त जागा भरण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाचं सर्वोच्च न्यायालयानं स्वागत केलंय. या संदर्भात सरकार जाणून बुजून नियमांचं उल्लंघन करत असल्याची तक्रार याचिकाही न्यायालयानं रद्दबातल ठरवली आहे. अपंगांसाठी राखीव असलेल्या पंधरा हजाराहून जास्त रिक्त जागा भरण्याची प्रक्रिया सरकारनं सुरू केली आहे. पुढच्या वर्षी फेब्रुवारीपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण होईल असं महाधिवक्ता मुकुल रोहतगी यांनी आज न्यायालयाला सांगितलं. त्यावर न्यायालयानं ही भूमिका घेतली. जागतिक शेअर बाजारातलं मंदीचं वातावरण आणि देशाचा विकास दर घसरल्याचा नकारात्मक परिणाम आज मुंबई शेअर बाजारावर जाणवला. सकाळपासून घसरणीसह उघडलेला निर्देशांक दिवसअखेर पाचशे सत्त्याऐंशी अंकांची घट नोंदवत पंचवीस हजार सहाशे शहाण्णव या नीचांकावर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही एकशे पंच्याऐंशी अंकांनी घसरून सात हजार सातशे पंच्याऐंशी या अंकावर स्थिरावला.
चीनच्या अर्थव्यवस्थेवरील संकट आणि अमेरिकेच्या फेडरल बँकेचे दरवाढीचे संकेत याचं दडपण आज परदेशी गुंतवणूकदारांवर जाणवल्याचं विश्लेषकांनी सांगितलं. चलन बाजारामध्ये आज निर्यातदार आणि बँकांनी डॉलर्सची विक्री केल्यानं डॉलरच्या तुलनेत रुपया चोवीस पैशांनी वधारून सहासष्ट रुपये चोवीस पैशांवर पोहोचला. श्रीलंकेविरुद्धचा तिसरा आणि अंतिम सामना जिंकत भारतीय क्रिकेट संघानं आज नवा इतिहास रचत श्रीलंकेमध्ये तब्बल बावीस वर्षांनी मालिका जिंकली. काल तीन बाद सदुसष्ट धावांवरून सुरुवात करताना आज श्रीलंकेचे दोन गडी बाद झाले. त्यामुळे हा सामना भारत सहज जिंकेल असं वाटत होतं. मात्र अँजेलो मॅथ्यूजच्या शतकामुळे श्रीलंकेचा डाव सावरला. मॅथ्यूज आणि परेराच्या शतकी भागीदारीमुळे श्रीलंकेला दोनशे अडुसष्ट धावांपर्यंत मजल मारता आली. श्रीलंकेचे तळाचे फलंदाज मात्र झटपट बाद झाले आणि भारतानं हा सामना एकशे सतरा धावांनी जिंकला. कर्णधार विराट कोहलीच्या नेतृत्वाखाली भारतानं पहिल्यांदाच कसोटी क्रिकेट मालिका जिंकली आहे. पहिल्या डावामध्ये एकशे पंचेचाळीस धावा करणाऱ्या चेतेश्वर पुजाराला सामनावीराचा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं, तर आर अश्विनला मालिकावीराचा किताब देण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही विजयी भारतीय संघाचं अभिनंदन केलं आहे. आणि आता हवामान. राज्याच्या काही भागामध्ये तुरळक पावसानं हजेरी लावली आहे. मराठवाडा विभागामध्ये तीव्र पाणी टंचाई जाणवत असल्याची माहिती राज्य सरकारनं दिली आहे. राज्यात आजपर्यंत पाचशे तीस मिलीमीटर पाऊस झाला असून तो सरासरीच्या अठ्ठावन्न टक्के एवढाच आहे. राज्यातल्या सर्व जलाशयामध्ये एकोणपन्नास टक्के एवढा पाणीसाठा शिल्लक आहे. यवतमाळ, नाशिक, सोलापूर, कोल्हापूर, बीड, लातूर, उस्मानाबाद, नांदेड आणि परभणी या नऊ जिल्ह्यामध्ये पन्नास टक्क्यांपेक्षाही कमी पाऊस झालाय. येत्या छत्तीस तासामध्ये कोकणामध्ये बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आणि आता प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल बत्तीस आणि किमान पंचवीस अंश सेल्सिअस, नागपूर तेहतीस आणि चोवीस, पुणे एकतीस आणि बावीस, औरंगाबाद बत्तीस आणि बावीस, नाशिक तीस आणि एकवीस, कोल्हापूर तीस आणि एकवीस, रत्नागिरी तीस आणि तेवीस, सोलापूर छत्तीस आणि तेवीस आणि अमरावती कमाल तेहतीस आणि किमान बावीस अंश सेल्सिअस. आणि ठळक बातम्या पुन्हा एकदा.
दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही, प्रसंगी राज्याची तिजोरीही रिकामी करू, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. वाळू तस्करी आणि अत्यावश्यक वस्तूंचा काळाबाजार करणाऱ्यांवरती एमपीडीए अंतर्गत कारवाईसाठी राज्य सरकार वटहुकूम जारी करणार. बदलत्या काळानुसार संरक्षण व्यवस्थेपुढची आव्हानं अधिक खडतर आणि गुंतागुंतीची, मनोहर पर्रीकर. पेट्रोल डिझेल पाठोपाठ विनाअनुदानित गॅस सिलेंडर आणि विमान इंधनाच्या दरातही कपात. जागतिक बाजारातली मंदी आणि विकास दरातल्या घसरणीमुळे मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक सुमारे सहाशे अंकांनी घसरला. आणि कोलंबो क्रिकेट कसोटीत भारताचा श्रीलंकेविरुद्ध शानदार विजय, बावीस वर्षांनी मालिका जिंकली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तब्बल बावीस वर्षानंतर श्रीलंकेच्या भूमिकेमध्ये कसोटी मालिका जिंकून भारतानं आज इतिहास रचलाय. त्या अनुषंगानं अधिक चर्चा करण्यासाठी माजी क्रिकेटपटू प्रवीण अमरे यांना आज साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.